शंभर वर्षांपूर्वीपासून असलेली स्मशानभूमी वाचवण्यासाठी रहाटगाव येथील नागरिकांनी जलाभिषेक आंदोलन करून स्मशानभूमी विकासाची मागणी केली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटवर राष्ट्र उन्नती संघटनेच्या नेतृत्वात मुख्यमंत्री व पालकमंत्री यांच्या फोटोला जलाभिषेक करून नागरिकांनी पालकमंत्री व जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. रहाटगाव येथील स्मशानभूमीवर महानुभाव पंथीयांनी अतिक्रमण केले. ते अतिक्रमण हटवण्याची मागणी असून ते मागील अनेक दिवसांपासून रहाटगाववासी नागरिक करत आहेत. त्यामुळे बुधवारी रहाटगाव येथील नागरिकांनी पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या फोटोला जलाभिषेक करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. यावेळी राष्ट्र उन्नती संघटनेचे अध्यक्ष पंकज विल्हेकर, दत्तात्रय देवघरे महाराज, केकतपूर येथील माधवदास महाराज, डॉक्टर चंद्रशेखर गिरी यांच्यासह रहाटगाव येथील नागरिक उपस्थित होते.
मी दत्ता महाराज देवघरे, रहाटगाव, जुनी वस्ती. आमच्या इथे फार प्राचीन अशी शंभर वर्षाच्या अगोदरची स्मशानभूमी आहे, ती राहील. त्या स्मशानभूमीमध्ये ज्या मूलभूत सुविधा पाहिजे त्या सुविधा नाही आहे. तिथे प्रेताची विल्हेवाट लावण्याकरता, अग्निदहन करण्याकरता शेडची आवश्यकता आहे, हँडपंपाची आवश्यकता आहे, सौंदर्य करण्याची आवश्यकता आहे. ती होण्याकरता शासनाने पुरेपूर आम्हाला मदत करावी. आम्ही याकरता मागील दोन वर्षापासून परिपूर्ण प्रयत्न करीत आहोत. जिल्हाधिकारी कार्यालयाला येत आहोत, विभागीय आयुक्ताला येत आहोत, परंतु आतापर्यंत अजूनही आम्हाला शासनाने कुठल्याही प्रकारची प्रतिसादात्मक प्रतिक्रिया दिली नाही. पण ती शासनाने, प्रशासनाने ती पूर्णत्वाला न्यावी अशी आमची पूर्ण गावकऱ्यांची मागणी आहे. कारण सर्वांना जन्माला आल्यानंतर मरावंच लागते, कोणीही ते अमर नाही आहे. तो शेवटी जाताना बाहेरच्या अंगणामध्ये आंघोळ करूनच पवित्र अशा स्मशानभूमीमध्ये घेऊन त्याला सदगतीला पाठविण्याकरता, दहन करण्याकरता किंवा दफन करण्याकरता स्मशानभूमीची ही आवश्यकता असते आणि ती प्रत्येक गावामध्ये आहे. आपले जे अमरावतीचे जिल्ह्याचे पालक जे मंत्री आहेत चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी तर असं म्हटलेलं आहे, गाव तिथे स्मशानभूमी असावी आणि त्या स्मशानभूमीमध्ये मूलभूत अशा सुविधा असाव्यात, असं ते पालकमंत्र्यांचं आपल्याला पेपरमध्ये सुद्धा कटिंग आहे. त्यामुळे ती पूर्ण अशी मागणी आमची शासनाने करावी. कारण मनुष्य जन्माला आला आणि त्याला शेवटी मृत्यू हा आहेच, म्हणून त्या ठिकाणी स्मशानभूमी ही पूर्वी होती, आता आहे, पुढे राहील. फक्त त्या ठिकाणी स्मशानभूमी असलेल्या ठिकाणी फक्त मूलभूत ज्या सुविधा नाही त्या सुविधा फक्त करून देण्यात याव्या, एवढीच आमची शासनाला विनंती आहे आणि कळकळीची विनंती आहे.
मी राष्ट्र उन्नती संघटनेचा संस्थापक अध्यक्ष पंकज विलेकर आहे. आम्ही आज इथे पालकमंत्री साहेबांना निवेदन दिलं. निवेदन निवेदन देताना आम्ही त्यांचा अभिषेक सुद्धा केला. अभिषेक म्हणजे जसा आपण काही मागणं देवाला मागतो, तर जसं देवाला साकडं घालतो तर आपण त्याचा अभिषेक करतो, त्या पद्धतीने आम्ही शांततेच्या मार्गाने त्यांचा अभिषेक केला. आमची मागणी हीच आहे की जी शंभर वर्षापासून पुरातन आमची जागा आहे हिंदू स्मशानभूमीची, ती हिंदू लोकांच्या स्मशानभूमीसाठी तिथे राहू द्यावी. त्याला हडपण्याचा जो प्रयत्न मानभाव पंथीयांकडून चालला तो त्यांचा निष्फळ करायचा आहे. त्यांनी जो हेतुपुरस्पर डी पी रोड तिथे टाकून टाकून जो स्मशानभूमीचा सत्यानाश केला, आमचा आरोप आहे मानभाव पंथीयांवर आणि त्यांच्या फेवरनी जो आदेश दिलेला तहसीलदार आहे, आम्ही त्या तहसीलदाराचा सुद्धा निषेध करतो की हेतुपुरस्पर त्यांना ते जागा हडपायची आहे मानभाव पंथीयांना आणि तिथे त्यांना कायमचं स्मशानभूमी आणि शिवाचं मंदिर हे हटवायचं आहे. आम्ही त्या गोष्टीचा सुद्धा निषेध करतो. आमचं म्हणणं एकच आहे की स्मशान आणि शिवाचं मंदिर हे एकमेकाशी नातं आहे, ते सदैव काय कायम तिथे राहील आणि ती हक्काची शंभर वर्ष पुरातन जमीन आहे ते सुद्धा स्मशानभूमीसाठीच राखीव राहील आणि शिवाचं मंदिर सुद्धा तिथेच राहील, असं आम्ही निवेदनाद्वारे म्हटलेलं आहे.